सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. श्री गणेशाय नमहा. नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या वातावरणात आम्ही घेऊन येत आहोत हॉटेल दीपराज गार्डन रेस्टोरंट and lodge. Pure veg आणि नॉनव्हेज या नूतन व्यवसायाचा भव्य शुभारंभ रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता नामदार दिलीपरावजी वळसे पाटील, आमदार आंबेगाव विधानसभा, माजी सहकार मंत्री व माजी सभापती विधानसभा महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री अतुल शेठ बेनके, माजी आमदार जुन्नर तालुका व प्रमुख उपस्थिती माननीय श्री शरददादा सोनवणे, आमदार जुन्नर तालुका यांच्या उपस्थितीत होणार आहे. निमंत्रक श्री अनिल शेठ सहाणे, श्री दिनेश शेठ सहाणे, माजी सरपंच कोळवाडी, कुमार प्रशांत शेठ गाढवे, युवा उद्योजक, श्री गणेश शेठ दांगट, युवा उद्योजक, श्री उल्हास शेठ सहाणे, चेअरमन आळे सहकारी दूध उत्पादन संस्था, श्री वैभव शेठ कुऱ्हाडे, श्री सुभाष शेठ सहाणे, श्री सुनील शेठ सहाणे, श्री उत्तम शेठ गुंजाळ, श्री प्रकाश शेठ गाढवे, श्री राजूदादा सहाणे, श्री प्रदीप शेठ सहाणे, श्री संदीप शेठ गाढवे आणि समस्त सहाणे परिवार व मित्र परिवार, हितचिंतक व आप्तेष्ट, कृपया हेच निमंत्रण समजून कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. कार्यक्रमाचे स्थळ पुणे नाशिक हायवे, डोंगरे फर्निचरच्या समोर, alephata, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. धन्यवाद.